रात्रीचा काळोख, पण हजारो दिव्यांनी झगमगलेली भूमी. लोक आनंदात दीप लावतात, हसतात, नतमस्तक होतात. पण तुम्हाला माहीत आहे का, हाच तो दिवस आहे ज्या दिवशी बुद्ध अनुयायी दीपदानोत्सव साजरा करतात. एक असा सण जो केवळ दिव्यांचा नाही, तर प्रकाशाचा, ज्ञानाचा आणि करुणेचा उत्सव आहे. दीपदानोत्सव म्हणजे काय? दीपदानोत्सव म्हणजे फक्त दिवे लावण्याचा सण नाही, तो अज्ञानाच्या अंधारावर ज्ञानाच्या प्रकाशाचा विजय दर्शवतो. बुद्धांच्या काळात वर्षावास संपल्यानंतर भिक्षू आपापल्या विहारांमध्ये बाहेर पडत असत. त्यावेळी लोक बुद्ध आणि संघाला दीपदान देत असत, कारण प्रकाश म्हणजे ज्ञान आणि दया. परंपरेनुसार हा सण बुद्धांच्या काळापासून सुरू झाला. एकदा भगवान बुद्ध वर्षावास संपल्यानंतर जबुती जेतवन विहारात होते. त्या रात्री सर्वांनी मिळून हजारो दिवे लावले. ज्ञानाचा प्रकाश कधीही विझू नये या संकल्पाने त्या दिवसापासून दीपदानोत्सव ही प्रथा सुरू झाली. दीपदानोत्सव हा बुद्धांचा सण का म्हणतात? कारण तो धम्माचा प्रकाश जगात पसरवणारा दिवस आहे. या दिवशी भिक्षूंच्या वर्षावासाचा शेवट होतो आणि लोक धम्मदान, दीपदान, अन्नदान, वस्त्रदान करतात. जसे इतर धर्मात प्रकाशाचा उत्सव आहे, तसेच बुद्ध अनुयायांसाठी धम्माचा प्रकाश उत्सव म्हणजे दीपदानोत्सव. दीपदान म्हणजे केवळ तेलाचा दिवा लावणे नाही, तो आपल्या मनातील अंधार दूर करणं आहे. बुद्ध म्हणाले होते, अत्त दीपो भव, स्वतःसाठी दीप बना. म्हणजेच तूच तुझ्या आयुष्याचा प्रकाश आहेस. जेव्हा आपण ज्ञान, दया, समजूत आणि अहिंसा या दिव्यांनी जग उजळवतो, तेव्हाच तो खरा दीपदानोत्सव होतो. दीपदानोत्सव हा प्रामुख्याने कार्तिक पौर्णिमेला किंवा अश्विन महिन्याच्या अमावस्येला साजरा होतो. दक्षिण आणि आग्नेय आशियात थायलंड, म्यानमार, श्रीलंका, कंबोडिया या दिवशी बौद्ध लोक थांडीग्युत फेस्टिवल किंवा लाय क्राथांग म्हणून दीपदान करतात. भारतातही विशेषतः नागपूर, बिहार, लद्दाख, सिक्कीम आणि महाराष्ट्रात हजारो लोक दीपदान करून बुद्धांना वंदन करतात. आजच्या काळात आपण दीपदानोत्सव कसा साजरा करू शकतो? आपल्या घरात एक बुद्ध प्रतिमा ठेवून दिवा लावा, धम्मपाठ करा किंवा धम्मपद वाचा, गरजू लोकांना अन्नदान करा. अहिंसा, दया आणि समजूत या तीन दिव्यांनी आपलं जीवन उजळवा, कारण खरा दीपदान म्हणजे मनाचा प्रकाश. अनेक जण म्हणतात की दिवाळी ही फक्त हिंदूची आहे, पण इतिहास सांगतो दीपदानोत्सव ही बौद्ध परंपरा हजारो वर्षापासून अस्तित्वात आहे. काळानुसार तिचे स्वरूप बदललं, पण मूळ भावना तीच राहिली, अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे.
यावर्षी दिवे फक्त घरात नाही, मनात लावा. कारण जेव्हा आपण अंधारावर ज्ञानाचा दीप लावतो तेव्हाच बुद्ध हसतात. या दीपदानोत्सवाला तुम्ही स्वतःचा प्रकाश बना. अत्त दीपो भव. जय भीम, नमो बुद्धाय. जर तुम्हाला दीपदानोत्सवाचा हा खरा अर्थ समजला असेल, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्व बुद्ध अनुयायांपर्यंत हा प्रकाश पोहोचवा. धन्यवाद.